आज आपल्या असारखेडा शिवारामध्ये ड्रोनच्या माध्यमातून शेतामध्ये फवारणी करण्यासाठी या ठिकाणी ड्रोन कॅमेरा घेऊन कंपनीचे मालक आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. जे आहे हा जो ड्रोन आहे तो शेतामध्ये फवारणी करण्यासाठी आता वापरला जातो. जे सरकार सांगते की आपले जे उत्पन्न आहे ते दुप्पट होणार आहे आणि दुप्पट होण्याच्या माध्यमातून त्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करावा लागणार आहे आणि तितका आपण तंत्रज्ञानाचा वापर करू तितकं आपलं शेतीचं उत्पन्न दुप्पट होईल. त्यासाठी ड्रोन आलेला आहे. ड्रोनमध्ये जे 10 लिटरची टँक आहे आणि जवळपास 7 मिनिटामध्ये 1 एकरची फवारणी हा ड्रोन करतो आहे.
मैको कंपनीचा आहे, मनसचा आहे.
हां
हा 10 लिटर टँक आहे याची.
हां,
तो स्प्रे करतो, 10 लिटरमध्ये 1 एकर स्प्रे होते. तर दादा तुमचं नाव काय?
विष्णू मारुती भवन.
विष्णू मारुती भवन यांच्या शेतामध्ये स्प्रे करायला आलो.
राहणार असेल.
अच्छा.
हां,
मग आता या ड्रोनची टँक कितीची लिटरची आहे?
10 लिटरची आहे.
10 लिटरची. आणि एकदा चार्जिंग केल्यानंतर किती एकर फवारणी
अडीच एकर होते.
करू शकतो चार्ज केल्यानंतर?
हां हां.
ठीक आहे. तुमचं नाव काय?
विलास लक्ष्मण चव्हाण.
कोणतं का
मी सिंदखेड राजाकडचा आहे, राजूरला राहतो.
ऑफिस आहे? अच्छा. आता या कपाशीवर तुम्ही फवारणी करणार, कोणती फवारणी करणार तुम्ही या कपाशीवर? आता
कीटकनाशक, बुरशीनाशक.
बुरशीनाशकाची फवारणी करणार.
हां
आतापर्यंत तुम्हाला ड्रोनबद्दल जे रिझल्ट आले तुमचे शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आल्या, त्या कशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहे तुमची फवारणी केल्यानंतर?
हां. रिझल्ट सगळ्यांना रिझल्ट आलेला आहे आता.
शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया असतात तुम्ही फवारणी केल्यानंतर?
की ते म्हणतात की रिझल्ट चांगला आलेला आहे आम्हाला ड्रोननी.
चांगला आलेला आहे. अच्छा. आता आम्हाला हे ड्रोन चालू करून थोडंसं घे देता का? चालू करून आम्हाला ट्रायल द्या.
हा दाखवतो ना सगळं. बॅटरी नाही, बॅटरी संपलं.
इकडे बा,
इथं जवळ येतो आता तो.
येऊ नाही या बाबा, किती लांब दिसते हे बघा, हे बघा, दिसला का?
वेपनचं काय बजेट
हा ऊन आहे ना, ऊन इकडे उन्हामुळं
तिकडं वावरात बाहेर येतात नाही ते.
कस जाईल.
8 वर.
आधी मार्केट काढून घेते ते.
झालं ना आता, हे इतकंच आहे ना.
एक आहे ना अजून. हे असा उलटा घेता ना एक.
कडे ना नंतर
हम्म.
चला.